जगतापला पुन्हा एकदा संधी मिळाली असणार. ज्या समीरवरती विश्वास दाखवले, समीरला सतरा धावा काढल्या होत्या पहिल्या षटकाच्या, समीरवरती बॉलिंगचा भार दिलेला आहे, ते मात्र आता बघायचंय डिसिजन कसा असेल हा, कारण की विश्वास ठेवणं गरजेचं आहे आपल्या संघनायकावरती.
हो सकता है थोड़ी सी गलती हो. जो प्रदीप ने बढ़िया लास्ट ओवर जो डाला था, आठ रन डिफेंड किए थे, वो भी विनोद शिर्के के अगेंस्ट, जो बहुत ही खतरनाक बल्लेबाज है. तो ये एक जुआ खेला यहाँ पुणे ने, जो हा गेंद हाथ में दी है समीर जगताप के.
बघूया आता या ठिकाणी सुपर ओव्हरचा ड्रामा असणार आहे. लॉजिक ह्या आता महत्व नाही, लॉजिक काय असू दे, सहा बॉल आता आपल्याला बघायचे, फक्त सहा बॉलचं महत्व इथे असणार आहे. Super Sunday match still on आणि सुपर ओव्हर होतीये. काय शिकवले आपल्या राजांनी, लढायला शिकवले आपल्याला. महाराष्ट्राचं अखंड दैवत, हिंदुस्थानचे कैवारी छत्रपती शिवाजी महाराज, मावळे आम्हीच लढणार. जबरदस्त मॅच. विनोद तयार असेल स्ट्राईकला, नॉन स्ट्राईक एंडला असणार आहे तो बॅटर अरविंद आणि पहिला बॉल टाकेल नवीन बॉल मध्ये तयार असेल समीर जगताप सँडी. विश्वास ठेवलेला आहे पुन्हा एकदा संघनायकाने. पहिलाच बॉल आणि बघू शकता सुपर ओव्हरचा पहिला बॉल मिस, फलंदाज बाद, क्लीन बोल्ड.
ये बहुत ही बड़ा झटका मुंबई के लिए. देखिए, सुपर ओवर में एक नियम है, अगर दो विकेट जाते हैं तो वो ओवर उधर वो खत्म होता है. तो पहली विकेट यहाँ मुंबई के लिए जा चुकी है पहली ही गेंद में. तो यहाँ विकेट भी बचाना है और स्कोर भी करना है.
नक्कीच बघायचं आहे, पाच बॉल बाकी आहे. आता मागे बघायचं नाही कारण हे आव्हान आहे. कारण पहा सह्याद्रीचं सह्याद्रीला मापता येत नाहीये, अशी मोठी सह्याद्री आहे. पाच बॉल बाकी, मुंबई संघ गड राखेल का, का नवीन चॅम्पियन लाभणार आहे या दुसऱ्या पर्वा सह्याद्री champion trophy Pune versus Mumbai match on आहे. पाच बॉल बाकी आणि भन्नाट बॉलिंग करतोय तो स- समीर जगताप. आता नुकतीच एनबी ट्रॉफी गाजवली, युनिक परांडाचा ब्रँड अँबॅसेडर आहे तो गोलंदाज समीर आणि बॅटिंगसाठी आता आलेला आहे तो सिद्धांत. संयम ठेवावा लागणार, प्रेशरमध्ये जो खेळाडू नि- निखरतो तोच तर महान आहे, तोच तर चॅम्पियन आहे. प्रेशरमध्ये सु- सुंदर खेळ तुम्हाला दाखवायचा आहे. मग बॉल तयार असेल बॉलिंग ट्रॅक वरती. मोठा फटका मारलाय आणि हा बॉल क्षेत्ररक्षक असेल, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केलेला आहे. दोन धावा काढलेल्या आहेत. काय सामना सुरू आहे मित्रांनो.
चॅम्पियन ट्रॉफी. धावसंख्या मात्र दोन धावा इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. षटक क्रमांक पहिलं फलंदाजीसाठी मुंबई वरून देखील मोठा चाहता वर्ग आलेला आहे. पुणे संघ देखील मोठा चाहता वर्ग आपण पाहत आहेत. हो हो समीर जगताप, क्या बात आहे समीर, अतिशय लाजवाब बॉल मात्र बघायला मिळतो. यॉर्कर लेंगचा बॉल इथे मात्र डॉट टाकलेला आहे. नक्की सर, शरद सर, अतिशय सुंदर मॅच सुरू आहे. कोणा वाटलं देखील आहे सुपर ओव्हर होईल, मात्र झाली. पैसा वसूल सामना या ठिकाणी आपण पाहत आहेत. गोलंदाज जर आपण जर पाहिलं गेल्या ठिकाणी सज्ज असणार आहे. आपण जर पाहिलं गेलं का मोठी मॅच आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. स्ट्राईकला फलंदाज सज्ज आहे. काय करतोय इथे आता? बॉल तयार, समीर समोर आहे सिद्धांत सिद्धू. सपने देखे बड़े बड़े, क्रिकेट का इतिहास कागज कलम के साथ नहीं लिखा जाता, पसीने के साथ लिखा जाता इतिहास को. ओ व्हाईट बॉल, खरा बॉल आपण नक्कीच बघू शकता. सामना अजून देखील धावसंख्या झाली असणार आहे ती तीन धावा. काय सामना झालेला आहे आज. खरं तर अजून देखील मॅच सुरू असणार आहे. कोणी इथून देखील मुंबई जिंकू शकते, पुणे जिंकू शकते. फिफ्टी फिफ्टी ही मॅच ऑन आहे. हो, पुन्हा एकदा स्विंग आणि मिस, डॉट बॉल. का समीर जगतापला ओव्हर दिली? कॉन्फिडन्स नक्की दिसतोय. ज्या गोलंदाजाला सतरा धावा आल्या होत्या मॅच मध्ये, तो गोलंदाज आला, त्यांनी जिंकलं, कमबॅक केलंय. आयुष्या फायटर आहे हा खेळाडू. पुन्हा एकदा हा देखील बॉल घुमायचा प्रयत्न, डॉट बॉल. लागोपाठचे तीन बॉल डॉट टाकले गेलेत. धावसंख्या तीन धावा, एक बॉल बाकी आता राहिलेला आहे. या बॉलला प्रयत्न करावा लागेल मोठा फटका मारायचा. हो हो पुन्हा एकदा डॉट बॉल. क्या बात है समीर, जिसको भरोसा रख खुद के ऊपर, मंजिल भी मिलेगी और मंजिल मिलने का मजा भी आएगा. अशीच बॉलिंग मात्र बघायला मिळेल तिकडे. आणि
मुंबईचा आवाज थंड झाला.
चार धावा. मुंबईचा आवाज थंड झालाय आता. पुणे संघ जलवा दाखवते आपला.
बिल्कुल थोड़ा सा यहाँ पुणे हावी होती हुई, यहाँ मुंबई को बिल्कुल जगह नहीं दी इस सुपर ओवर में, बिल्कुल हाथ खोलने का मौका नहीं दिया. बढ़िया गेंदबाजी का मुजाहरा यहाँ.
दगडूशेठ यांचा बाप्पांचा आशीर्वाद लागलाय मुंबई पुण्याला.
नक्कीच आपण पाहतोय पुन्हा एकदा सह्याद्रीचे शिलेदार मुंबई मेन इन ब्लू. सहा बॉल मध्ये चार धावा डिफेंड करायच्या त्यांना. काय असणार मॅच खूप जबरदस्त होतीये. चला बॉल द्या आतमध्ये, लाईनीमध्ये जा, लाईनीमध्ये. आणि चार धावांची गरज आहे. सह्याद्री चॅम्पियन ट्रॉफी. खरं तर मूड फ्रेश झाला सर्वांचा. तीन बॅट्समन नाव सांगा. पुणे टीम, पुणे टीम, तीन बॅट्समन तुमचे सांगा. पुणे, रुपेश, समीर आणि अजून कोण आहे? ही आहे चॅम्पियन ट्रॉफी मुंबई वर्सेस पुणेची मॅच. समीर, रुपेश, गणेश, रुपेश, गणेश आणि समीर. समीरनं आणि आता उतरले आहे जोडी पुण्याची. आली रे आली पुण्याची पलटण आली, तर मुंबईचं देखील वादळ आहे. मुंबईची सुनामी देखील धडकणार आहे. क्रिकेटचा खेळ बघू शकता सामना. सहा चेंडू आणि चार धावा. गोलंदाजीसाठी आले तो गोलंदाज फिरकीचा जादूगर सिद्धांत. सह्याद्रीचे वारे सध्या पुण्याच्या दिशेने वाहू लागलेले आहेत. इलाका भी हमारा, धमाका भी अब होगा हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा है, मुंबई भी हमारी है, पुणे भी हमारे, लेकिन दिल धड़कता तो होगा पुणे के लिए. दिल डर होना चाहिए और डर होना चाहिए. सहा बॉल चार धावांची गरज.
हल हल
बॉल तयार आहे. बघूया तिथे काय घडणार आहे.
हल. अरे वाजू दे ना ढोल, घुमू दे ना नाद. हा उडणारा द्रोणही म्हणतोय काय घडतं या मैदानाच्या आत.
ढोल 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 टास्यांचे आवाज घुमू लागला. आला रे आला पुणे आला. पहिलाच बॉल मुंबई. आम्ही देखील इथे लढायला आलोय, कारण की पाठीमागच्या वर्षी आम्ही हादरवलंय तुम्हाला, दुनिया हलवली आहे यांनी देखील. आता पुणे हलवायचे आम्हाला. हिला देंगे दुनिया, हिला देंगे हम.
अभी हिला ही रहे हैं पुणे. बहुत ही बढ़िया, बहुत ही बढ़िया ये <laughs> संपर्क, जिस तरह से गेंदबाजी की, अभी बैटिंग भी बहुत ही उम्दा करते हुए.
नक्की सर, मी अजूनही तुम्हाला सांगतो, कारण क्रिकेटचा खेळ पॉझिटिव्ह असतो, इथे निगेटिव्ह गोष्टीचा थारा नाहीये.
दुनिया माने जोरो को, कोई ना माने कमजोरो को. पुन्हा एकदा जबरदस्त फटका मारलाय ऑन साईडला. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन धावा इथे आलेल्या आहेत. पुणे टीम, मुझे लगता है शायद पुणे का जलवा इस बार होने वाला है. पक्का इरादा है, पक्का वादा है और ओहो खुश लग रहे हमारे
वो तो करना ही था, because last time तो शिकस्त ले चुके थे, तो इस टाइम तो
पुणे संघ. भाई मजा आली. दोन धावा आल्यात. सुकून की जीत होगी का मुंबई संघ हे टायटल पुन्हा एकदा ही ट्रॉफी घेऊन जाणार आहे? ले जाएंगे, ले जाएंगे, कौन लेके जाएंगे ट्रॉफी? धुक्यात जसे चांदणे आणि धुक्यामध्ये हा सामना आहे. गुलाबी थंडीत हा सामना रंगलेला आहे. बॉल बाकी चार, दोन धावांची गरज. दोन विकेट हातात मुंबई संघाला विकेट घ्यावे लागणार आहे. दोन धावा बोर्डला, स्ट्राईकला आहे गणेश. आणि याबरोबर पुणे संघाने मारली बाजी आणि मुंबई संघाला पराभूत करत ट्रॉफी केली पुण्याच्या नावावर. पुणे, पुणे आणि पुणे. What a match. षटकार मारलाय, बघतोयस काय रागाने षटकार मारलाय वाघाने, ट्रॉफी जिंकली पुण्याने.
ग्राउंडच्या बाहेर यायचं आहे. विनंती असते ना, ग्राउंडच्या बाहेर यायचं.
ओ क्या बात है,
नंतर दे ना प्रेझेंटेशन.
दिल जीते पुणे. ओहो वा भाई वा, आवाज शांत केलाय मुंबईचा, पुणे संघाने बाजी मारली आहे.
ये बहुत ही प्रेक्षणीय सामना.
Match Pune team, Mumbai team, smile येऊ द्या चेहऱ्यावरती. मॅच आहे, मॅच झाली, रात गई बात गई, लेकिन पुणे संघाचं टाळ्या वाजवलं पाहिजे. चला मुंबई टीम, मुंबई टीम टाळ्या वाजल्या पाहिजे पुणे संघासाठी. चांगला खेळ दाखवलेला आहे नक्कीच, जंटलमॅन स्पिरिट आहे, कारण आपलं सह्याद्री क्रिकेट असोसिएशन काय सांगतं, क्रिकेट is everything. आणि नक्कीच सामना जिंकलाय छोट्या भावाने, छोट्या भावासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजेत.
चला ग्राउंड खाली करायचंय. नेक्स्ट मॅच टॉस साठी यायचंय, टॉस का बॉस मध्ये. यानंतर होणारा सेमी फायनलचा हाय व्होल्टेज असा सामना.
गणपती बाप्पा पुणे टीम.
मोरया.
आता हा तीनशे पासष्ट दिवस राहणार आनंद, पुढची वर्षी पर्यंत अजून टसल वाढणार आहे. एक पुणे एक मुंबई. आता पुढच्या वर्षी तर अजून धमाका होणार आहे, कारण की पुढच्या वर्षी मॅच आठ ओव्हरची आहे, चार ओव्हर नाही, आठ ओव्हर खेळायची पुढच्या वर्षी.
म्हणजे चार चार ओव्हर.